वर्षी अकलूजला जे मैदान आहे, सहकार केसरी मैदान, त्या मैदानात पोचलेलो आहे आणि त्या मैदानात गट नंबर 18मध्ये घरचा साज गटपास झालेले आणि म्हणून खास आपण हे वाघमोडे पाटलांच्याकडं आलो आहे. नमस्ते पाटील.
नमस्कार.
समोर बघा. प्रथमतः आपला परिचय द्या.
बापूराव वाघमोडे, तिरवंडी, माळशिरस.
बर, आणि आपल्या बैलांची नावं?
सोन्या आणि युवराज.
सोन्या आणि युवराज.
हां, कालच तुम्ही फोन केलता पायरा, मी काय म्हणलं लग्नामुळे आमचा पायरा नाही काय नाही.
पुढं बघ. हां हां.
बैल घरी आहे ते.
हां.
तर सकाळी नियोजन केलं, म्हणलं रात्री 6 वाजता गाडी नोंदली, 6:15ला आम्ही घरचा साज पळू म्हणलं. पळूला घरचा साज.
म्हणजे तुम्ही पायरा केला नव्हता?
नव्हताच. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं, पायरा आमचा नाही काय नाही, लग्न आहे ते घरातली म्हणून पायरा काय
त्यामुळे आज सकाळी सकाळी अचानक ठरलं की इकडे यायचं मग मैदानात.
अचानक म्हणजे घरची गाडी नोंदली रात्री 6:15 वाजता.
बर.
घरचा साज पळू म्हणलं, बघ काय होतंय ते.
मग तुम्हाला यश आलं की मग तुमच्या प्रयत्नाला?
नाही आलं की मग आमची बी इच्छा होती, म्हणलं घरचा साज पळेलच आमचा.
हां.
आज आलं येस म्हणजे पळवायचं.
मग आता मला सांगा, गट नंबर सांगा, तास सांगा.
गट नंबर 18 होता आपला.
तास नंबर किती तासावर पळी काय?
4 नंबर तासावर.
गाडीचा ड्रायव्हर?
अनुप ड्रायव्हर पूर्ण
अनुप ड्रायव्हर.
हां.
बर.
योगा कसा म्हणजे माहित आहे का, पळायची इच्छा नव्हती आमची, पण रात्री 6:15 वाजता गाडी नोंदली.
हां. हां.
ती मालक म्हणला दोन नोंद नाही, म्हणलं आमची पहिली बैल आहे ती एकच नोंद.
हां.
म्हणजे कमिटी म्हणली दोन का कसं, म्हणलं एकच बैल आहे ती पब्लिक, काय अडचण नाही.
हां हां.
योगा आला, गाडी गटपास झाली, समाधान झालं.
बर, आता घरची गाडी पळावली, अचानक पळावलं, ठीक आहे, पण आता जराशी मला सोन्याचा इतिहास सांगा.
अहो सोन्या इथं कसं आहे माहिती आहे, सोलापूर जिल्ह्यात आपल्या पहिल्यांदा HF गाडीचा मानकरी ही सोन्या आहे, कुणाला विचारा तुम्ही.
हां. म्हणजे HF डिलक्सचं जे पहिलं मैदान लागलं होतं, तर त्या मैदानात HF deluxe तुम्ही जिंकली.
हा. पहिला मानकरी हे आहे सोलापूर जिल्ह्यात.
मैदानाचं ठिकाण सांगा त्या.
म्हसवडमध्ये विरक आपलं ते मोठेवाडी.
म्हसवडमध्ये मोठेवाडीतल्या मैदानाला. बर.
सगळ्याला माहित आहे म्हणजे संपत वाघ.
हा आता किती वर्षापासून आहे तुमच्याकडं?
हे आपल्याकडे आहे की आता 7 वर्ष झाले.
7 वर्ष झालं. बर बर बर.
आणि हिंद केसरी मैदान माणसं म्हणते ती मैदानाला नाव देते ती.
हां.
आणि त्यात गुलाल घेतल्या म्हणते हिंद केसरी झाला.
हां.
तर आपला बैल 100% 110 फायनल जिंकल्या ते बैलानं.
बर बर बर.
खरं हिंद केसरी हे आहे.
हा, हा.
मैदानाला नाव दिलं नाही त्याच्यावर काही उपयोग नाही. मैदान असतं तुम्हाला माहित आहे.
हा, हा, हा.
हिंद केसरी मैदान असं जिंकल्यावर माणूस म्हणतो हिंद केसरी झाला.
हा, हा. बर बर. समोर बघा.
तर पहिल्यापासून बैल ही हिंद केसरी होऊन गेला आपल्यापाशी.
होय ना?
हा.
बरं, मी बोलत राहील, तुम्ही फक्त समोर बघा. हं. म्हणजे आज 100च्या वर तुम्ही फायनल घेतलं, तो खरा का किताब म्हणायचं?
घेतलं. घेतलं तर सगळ्याला माहित आहे, समालोचकाला माहित आहे, सगळं मुंबई गाजवली, नाशिक गाजवलं आणि आपला जिल्हा तालुका गाजवला इथं.
सोन्या तुम्ही तिन्ही फेऱ्यात पळावताय, आदतला पळावताय, दुसऱ्याला पळावताय, ओपन मध्ये पळावताय सोन्या.
सगळ्यात पळवतो आपण.
हां, सगळीकडे पळवता, सगळ्या मैदानात.
चार खांदी बैल आहे, कुठनं टाकायचा.
हां.
पब्लिक फाटी देऊ द्या, माणसं पब्लिक मग बघले काढते ते, आपण काढत नाही या म्हणतो मोर.
हां, पण एकदम शांत आहे. मग तुम्ही तरी पब्लिकला भेट नाही?
बैलच भेट नाही, आम्ही पण काय करायचं, बैल भेट नाही आपल्यावर, आम्ही पण काय करता, बैल भेट नाही.
<laughs> बर बर बर. जर आता युवराज विषयी माहिती सांगा. इकडे घ्या, बोलत राहा तुम्ही. ते उंच बाजू दाबा, दाबा, चढ बाजू आहे ते दाबा, म्हणजे ते थोडं. पहिलवान तुमचा ओळख द्या.
किरण वाघमोडे, तिरवंडी मायसरस.
बर. हां, आता तुम्ही धाकटे बंधू राहा त्यांचे.
हा मला मग युवराज ही आपलाच बैल आहे, म्हणजे आपल्या पैसे असतो.
तर आता ह्या तुमच्या युवराज विषयी सांगा. पुढं बघा. हां हां हां,
अजिंक्य पोकळे दाहिरे ह्यांचा बैल आहे, हे आमचे मोठे बंधू आहेत.
तुमच्याकडेच आहे कंटिन्यू.
हा बैल आपल्याकडेच आहे.
बर.
मग ते रात्री त्यांना फोन केला, आपली गाडी पळूया घरची म्हणून.
हां
का तर पायऱ्याचं नियोजन नव्हतं आमचं, काय लग्न बी आमच्या घरात.
हां.
पण रात्री अचानक साला चिरी टाकली, एकच टाकली. कमिटीवाले सुद्धा म्हणजे दोन चिरी टाका, सगळ्या दोन दोन टाकल्यात.
हां, बर बर बर.
नाही मला एकच टाका, काय होईल ते होईल. मग ह्यांना फोन केला, ही बैल तिकडे गेला, ते 8 दिवसापूर्वी बैल तिकडे पाठवला आहे. म्हणलं शिव साधाच झाला आता, साधा झाला.
दाती कसा आहे आता? साय दाती झालाय.
दोन्ही साईड पब्लिक होती.
म्हणजे जुनी बैलच पळावले तुम्ही.
हा मग बडीवा आहे सोन्या, सोन्या जर काय इथंच लय मोठा आहे सोन्याचा.
आणि सोन्या तर बडीव आहे. हां हां.
मग ती रात्री यांना फोन केला, बैल भरा, बैल घेऊन या म्हणले.
ह्याचा कुठं कुठं फायनल आहे तर?
ह्याचं चांगलं एक मान भारत केसरी राहिला होता ओळखीला.
होय का?
हो, किती नंबर गेला तिथं?
तिथं 4 नंबर
4 नंबर गेला.
कुणाबरोबर?
तिथं कोणाबरोबर होता?
कोरेगावला गेला होता, रोलेक्स घरच्या गाड्या.
कोरेगावला बी रोलेक्स घरची गाडी राहिली होती तिथं.
होय का?
नंतर उघडले आपण.
बर बर बर. आणि त्यामुळे तुम्ही ठरवलं की दुसऱ्याला बैल देण्याऐवजी आपलीच घरची गाडी पळ.
या बैलाचं इथंच आपली घरची पोळी. ह्यांना एक फोन केला रात्री, हे पण लगेच बैल भरले.
सोन्या म्हणजे आमचा गुरु आहे.
हां,
आम्हाला पहिला गुलाल चॉकलेटच्या घरच्या बैलावरती सोन्याने आम्हाला गुलाल घेऊन दिलेला आहे.
हो
होय ना?
हा,
होळकरवाडीच्या माझ्या तिन्ही
हां
तिने आणि तिने एक नंबर केलेला आहे
फेरे कडून पळून एक नंबर केला ओळखीत होळकरवाडी.
हां, बर बर बर.
चॉकलेट. त्याच्यामुळे आम्हाला आधार जास्त लागला.
इथंच त्या बैलाला लय मोठा
हां हां हां,
हा, अपेक्षा वाढत गेली गुलालाची याची.
बरोबर. आणि त्याचबरोबर कसं आहे माहिती, बैल जरी पळत असला तर ज्यावेळेस बैल मालकाची नियत चांगली आहे, बैल मालकाचं इतरांना सहकार्य करायचं काम, त्यावेळेस नक्कीच त्याला यश लाभत जातं. आज मी बघतोय तर वाघमोडे बंधू आहेत. आता मी ह्यांना गेल्या 2 वर्षापासून ओळखतोय, तर हे बंधू म्हणजे एक चांगलं उदाहरण आहे सहकार्याचं. तर अजून कोण काय सांगाल ह्या जोडीविषयी किंवा तुमच्या ग्रुपविषयी किंवा आज
बोला
बोला बोला बोला.
हातात? हां, बोला.
ही बैल आमची अतिशय म्हणजे सुंदर. आत्ता गट खूप वेगाने पण पास केलेलं आहे.
हां
इथून पुढं पण सेमीला अशीच पळण अशी अपेक्षा आहे आमची. आणि पळतीन बैल मालकांसाठी पळतीन.
हां,
खूप दिवस झाले, कारण की आम्हाला गुलाल पण नाही असं काहीतरी अस्तित्व व्हावं असं.
बर. आजचं रान मातीचं आणि सपाटीचं आहे, बरोबर आहे?
हा बरोबर,
समजा इथं गटपात झाला, पण हेच उराळीचं रान असेल तर?
तरी बैल पळतात आमची.
हां,
राड कसलं पण असू द्या, काय अडचण येणार नाही गाडीला.
होय ना?
गटानं असू द्या, उतारा असू द्या, माती कसलं बी असू द्या, कुठं पण आपला बैल म्हणजे त्या दोन्ही बैल वाराउंड आहेत, कुठं बी आला, कुठं बी मुंबई बिनजोड कुठं सगळी सगळीकडे पळेल बैल आपलं.
हां, कुठे बी असले तर कुठे?
हा, आदतला पळलेत, ओपनला पळलेत, बिनजोडला मैदानाला मुंबईला पळलेत, नाशिक जिल्हा घोड्यात बी बैल पळलेत आपले.
हो, हां हां हां, बर.
तर मला हे सांगा की ज्यावेळेस तुम्ही आता सोन्याबरोबर आदत घेऊन पळताय, आदतला सुद्धा तुम्ही तेवढ्याच आत्मविश्वासाने पळत असता, है का नाही?
हम्म हम्म हो.
तर त्याचं कारण काय?
नाही, आता आज मित्रांची वासरायची बरेच फोन केला तर आपलं म्हणजे पहिल्यापासून आपण नाही म्हणत नाही कोणाला.
असं ऐकू ते. हां हां
चला फोन केला चला लगेच, मग त्याचे किती पळत आहे ते पण आपण
नाही नाही, म्हणजे ह्याचा अर्थ तुमचा बैलावर विश्वास आहे. मला काय म्हणायचं आहे की तुम्ही आदत वासर घेऊन पळता, पण तुमच्या बैलावर विश्वास आहे त्यामुळे तुम्ही कुठलंही वासर घेऊन पळताय.
बैला बैला 100%. हो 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 हो. एक एक दोन दोन फेऱ्या झालेले वासरा आम्ही गटपास केलेत.
होय ना?
लोक 20-20 फेऱ्या काढलं वासराला तर त्यांना गटपास होत नाही.
हां
पण आपला बैला विश्वास आहे, कसल्या वासरा झाला 100% गट काढणार काढणार बैल, तेवढा बैला विश्वास आहे.
हां आणि सर
सरळ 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 कुठल्या कडेला घाला, आतनं बाहेर कुठनं घाला, कसला बी घाला, तो त्याला सरळच घेऊन येणार, सरळ जायचं नाही, जात नाही.
म्हणजे बाहेर जाणारा बैल असला, खोंड असला कुठला तर त्याला त्याला जाऊन देत नाही कुठं. हां. आणि तसंच युवराज विषयी काय सांगाल? जसं सोन्या सरळ आणतोय इतर खोंडांना वासरा.
युवराज बी दोन्ही खांदी पब्लिकचा बैल, आतनं बाहेर मग चारी खांदी चालतो बैल, बैल शिस्तीचा एकदम शाना, सरळ घेऊन पाहणार बैल.
बर. बर, ह्याला चालक तुम्ही चेंज करता का का जसं मैदानानुसार?
नाही कोण पण म्हणजे जसं पैरेवाला असेल त्यांचा असा ड्रायव्हर त्यांचा, असं कोण पण ड्रायव्हर, असं नाही की आपला बांधलेला कोण बी असं ड्रायव्हर.
कोण पण असते.
हा, पण आता आज रात्री अचानक झाल्यामुळे इथं ड्रायव्हरच्या अडचणीमुळे मी रात्री अनुप ड्रायव्हर पुरंदावडे त्याला सांगितलं, म्हणलं गाडी, आणि ते बी एक शब्द म्हणलं हो.
हां हां हां
सकाळी आला, गाडी 18 गट झाली, गाडी सुपर पट गटपास झाली गाडी, आमच्या मनापेक्षा गाडी जास्त पाहिजे.
होय ना?
हा,
हां बोला.
आता घरचा साज आम्ही चालू केला आहे.
हां
आदोजा सर्जामचा आणि सोन्या घरचा
हां
आज एक तयार केली
साज.
आता तयार केलाय.
आपण आता घरी,
अजून एक मैदान होईल थोडंफार,
हां
पण तिसऱ्या मैदानात सांगून गोळा घेणार आम्ही,
तर तुम्ही परत पळत असाल आमच्याकडे.
होय.
आला गाडी कशी काय पळती बघाय.
हां हां
घरचा साज चालू केला आम्ही.
सांगून गाडी राहणार.
हां
कुणाला पायरा नाही काय नाही, घरचा साज पळवायचं आपलं. एक नंबर वासरू पळतं ती बी.
बरं, आता तुम्ही समजा आता तुमचा शर्यतीचा इतिहास किती वर्षाचा आहे काय?
त्या दिवशी
अहो शर्यतीला मला तर कळत नव्हतं, आमच्या मामा या बैला संग मी होतो.
2007 पासून आम्ही मैदानात आहे.
बर बरं, आता समजा ह्या 2 वर्षाच्या बंदीनंतर बी तुमची सोन्याची युवराजची, आता मी चेतकची तेवढी एक मुलाखत घेतली माडा द्या, पण नाही मुलाखत कुठेही नाही, म्हणजे मीच
नाही, मी गुलाबच आहे,
मोल नाही ना,
पण तरी गुलाब
मुलाखत घेतली नाही तेवढी.
आम्ही मुलाखत नाही कधी कधी नाही
आहे आम्ही.
होय ना?
मुलाखत
बिंजोला कुठे जाऊ दे, आपलं सानवी बापूराव म्हणून नाव ही प्रसिद्ध आहे.
हं.
कधीच गुलाल गेला नाही आमचा, कवाच मार खाल्ला नाही आपण.
रेकॉर्ड बेंजोला कधीच मार खाल्ला
कुठे कितीला म्हणजे किती हजार धरा पैशाची किंमत करून माणसानं बरं का.
होय का? हा, पैशाची किंमत करून. हा
हा, झिरो काय असेल ती रक्कम, तर मार खाल्ला नाही कधी,
हा होय ना?
रेकॉर्ड आहे बेंजोला कधीच
अजिबात नाही.
नाही नाही, रकमेला महत्व नाही,
नाही मार खाल्ला.
हा, नावाला महत्व आहे, म्हणजे गुलाला नाव.
गुलाला महत्व आहे. हा
मार खाल्लाच नाही का आपण. आता घरचा एक साथ चालू केला आपण, सरजे खोंड आहे आपला आदत, घरची
हा
त्याला कसं मोठा धमाका होईल.
गाडी पळते.
बरं, आता मला सांगा, गट नंबर 18 मध्ये पास झाला तर तुम्ही नंतर मला फोन केला की मी घरी आहे आणि मी येतोय तात्या, मग तुम्ही इथं नव्हता माझ्या मैदानात.
मी नव्हतोच.
हा
जेव्हा गाडी खाली गेली तेव्हा मी कचाव होतो.
हा बर.
गाडी पळाली, बघितलं सगळं, मग तुम्हाला फोन केला.
हा
मी म्हणलं आयला आपली गाडी. तुम्ही म्हणता काल मी फोन केला पायऱ्यासाठी बैल बांधून आहे ना, आज कशी काय आले?
हा हा
म्हणलं खरं सांगायसाठी फोन केला. लग्न असून सुद्धा होता एक नाद आपलं.
हा
आणि त्यामुळे आपलं म्हणलं जाऊ द्या म्हणलं, चलू म्हणलं, काय असेल ते असेल.
अजून कोण बोलण्यासारखं आहे का?
ना बोलायला बोल थोडं बोल की.
सूरज बोलायचं.
बोलायला का हे नाना पाटील बद्दल बोलायला नाना पाटील हे बैल आहे खाशी सांगा. अनुभव नाही. ए गाण्या ये की बोर केला का?
बोल का नाही बोला.
वाकोडे पाटील, घरचा साज गटपास झाला आणि तुम्हाला त्याचा अभिमान आहे, बरोबर आहे?
अभिमान.
हे असंच तुमच्या बैलांच्यावर वारंवार तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट घडत जाव, तुम्ही संत सतत चर्चेत आणि गुलालात राहिलं पाहिजे, हेच आमच्या सर्वांच्याकडून एक शुभेच्छा असेल. माझ्या घोलप तात्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असेल आणि तुम्ही मला छोटीशी मुलाखत घ्यायची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्व टीमचं आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.